बाबा सिद्दीकी प्रकरण झालं, असे प्रकरणं महाराष्ट्रात आता घडत आहेत आपल्या बाबतीत देखील.
नाही, काय झालं, मुंबईचे जे माजी आमदार आहेत बाबा सिद्दीकी, त्यांना तर त्यावेळेला पोलीस संरक्षण होतं आणि पोलीस संरक्षण असताना देखील केवळ 50,000 रुपयासाठी, म्हणजे जे आरोपी त्या गुन्ह्या हत्याकांडामध्ये अरेस्ट केलेले आहेत त्यातल्या 3 आरोपींना 50-50 हजाराची एवढे मामूली रक्कम देऊन त्यांच्याकडनं तो खून करवून घेण्यात आला. त्यामुळे माझा देखील बाबा सिद्दीकी होता कामा नये किंवा ती वेळ येता कामा नये अशा संदर्भातली विनंती आपण पोलीस प्रशासनाला भेटून केलेली आहे. आणि हाच नाही, याच्या अगोदर देखील हा प्रकार घडण्याआधी माझं जे मोहोळचं जनसंपर्क कार्यालय त्या ठिकाणी 2 इसम आले होते. 2 इसम त्या ठिकाणी तास दीड तास बसून रेकी करत होते आणि त्यांच्याकडे गावठी बनावटीचं पिस्तूल देखील त्यावेळी मोहोळ पोलिसांना सापडलं होतं. आणि त्या संदर्भात देखील मोहोळ पोलिसांनी मला बोलवून तशा संदर्भातला एक माझं स्टेटमेंट त्यावेळेला रेकॉर्ड केलेलं आहे. म्हणजे हा दुसऱ्यांदा प्रकार माझ्यासोबत घडलेला आहे. त्यामुळे निश्चितपणाने या सगळ्या प्रकरणाचा सखोल तपास झाला पाहिजे आणि माझा बाबा सिद्दीकी व्हायच्या आत या प्रकरणामधला प्रमुख मुख्य सूत्रधार आणि या मुख्य सूत्रधाराचा मास्टरमाइंड तो अटक झाला पाहिजे, अशा संदर्भातली योग्य व न्याय्य मागणी घेऊन मी आज सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेबांना प्रत्यक्षात भेटून निवेदन दिलेलं आहे.